तर नमस्कार मित्रांनो, मी आता आलोय काटवणातल्या शेतात. तर इकडं बघा ना, गवत किती वाढले गायांना खायला. आणि परवा दिवशी पाऊस पडला होता, रात्री पण थोडा पाऊस पडलाय. गवत चांगलं आलंय बरं का गायांना खायला आपल्या. आणि एवढा एरिया आपला गायांसाठीच असतो. हे पाठीमागचा आहे ना हा, तर हा आपला एरिया आहे, म्हणजे एवढं पडक शेत इथं, तिथे एक विहीर आहे समोर. आणि हा आपला काटवातला ऊस आहे. तर आता सध्याला असा वाढलाय, म्हणजे चांगला वाढलाय त्या मानाने. आणि आता पाणी आटेल ना, थोडं वापसा येईल ना, तर आता चांगली वाढ होईल इथून पुढे त्याची ऊसाची. तरी आता पण चांगला वाढलेला आहे. आता मी मध्ये जाऊ का? आता मी मध्ये आलोय तर असा वाढलाय. आणि हे ऊस असा इकडं खाली, म्हणजे चांगला आहे, बरा आहे तसा. हा बघा असं आहे चांगला ऊस. आणि हाईट तर आता लय चांगली वाढली हाईट. म्हणजे बघा माझा हात इथे लागतो ना, तर इथवर गेला ऊस, चांगला आलाय. आणि खालचं शेत आहे ना, म्हणजे हे वरचं शेत आहे, खालचं शेत पण चांगलं आलंय. ह्या ऊसाच्या शेताच्या बाजूला आपली विहीर आहे. तर हे बघा इथं विहीर आहे. तर ह्या विहिरीत हा पाईप दिसतोय ना, विहिरीत गेलेला. तर आपण मोटर टाकली विहिरीत ऊस भिजवण्यासाठी. ऊसाला लगेच आपल्याला पाणी चालू करायचं होतं, म्हणजे पाऊसच आला नव्हता पंधरा दिवस ना, पण आता परत पाऊस चालू झालाय. तर त्याच्यामुळं आता सध्याला मोटर बंद आहे. ज्यावेळेस परत वापस येईल ना, तर त्यावेळेस मग थोडं थोडं करून ऊसाला पाणी द्यायचं. आणि हे आपलं काटवातलं शेत आहे. आता थोड्या वेळाने गाय पण चरायला येणार आहे तिकडं, म्हणजे आणखीन अर्धा एक तासाने. सकाळी गायांना भुसा खायला टाकलेला आहे. हे गावळ्या चल मारी तुझे, चल इकडे. आता हे गुरं आहेत ना, जाणार आहेत चरायला. सीता थांब थांब की, हे सुटतच नाही तर पटकन जा. आज मित्रांनो गौरांगला काम शिकवलं नाही, म्हणजे आज पण चिखल आहे ना, तर चिखलात नको, चिखलात मलाच चालता येत नाही ना, तर त्याच्यामुळं रात्री पण थोडासा नॉर्मल पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे चिखल आहे. चिखलामुळं ह्यांना आज काम शिकवलंच नाही. उद्या चिखल नसेल ना तर उद्या, नाहीतर मग परवा दिवशी तर चिखल नसेलच. मग परवा दिवशी परत एकदा ह्यांना काम शिकवायला घ्यायचं आहे गौरांगला. आणि गवळ्या पुढे गेलाय. थांब काबरे, काय नाही करत रे तुला, चल. म्याव. हे काबरी चल हाय. आत्ता चालू आहे आपल्या लाल नेप्याची कुट्टी करायची बैलांसाठी आणि जरशा गायांसाठी.
आज रिकामा वेळ आहे ना, तर आलो होतो घास कापायला. तर एवढा घास कापून ठेवलाय. घासात गवतच जास्त झालंय, म्हणजे असा प्लेन घास पाहिजे ना, तर समोर तुम्हाला दाखवतो. जरा घास पण जीर्ण झालाय आणि गवत लय घासात, तर त्याच्यामुळं लय वेळ जातोय घास कापायला आणि पाहिजे तेवढा घास पण निघत नाही. आता इथं बैलांना घास खायला टाकलाय. पाऊस आला ना जरा बैलांची आबळच होती बरं का खाण्याची थोडंसं. आणि ते नेपेरची कुट्टी जास्त खात नाहीत. सर्जनी खाल्ली पूर्ण, पण चिमणीनी खाल्ली ह्यावेळेस पूर्ण. आज लाल की नेपेरची कुट्टी होती ना, तर त्याच्यामुळे सकाळी त्यांनी कुट्टी खाल्ली, पण जास्त आवडीने खात नाहीत कुट्टी. बैलांना कसं चांगलंच लागते. आणि थोडी आबळ पण होती, ते गव्हा नाही ना त्यांना, तर त्याच्यामुळं. बाकी खिलरीला घास खायला टाकलाय आणि हिऱ्याला घास खायला टाकलाय. हे आपले गाजर आहेत. आई इथं गाजर खुरपत होते, आता पाण्याला लावून पाणी प्यायला थांबली होती. त्या तिकडं आईने गवत टाकले खुरपून. आणि हे आपले गाजर आहेत. खुरपल्या शेत मस्त दिसतं बरं का, म्हणजे असं काळं शेत आणि फक्त गाजरच दिसत आहेत. आणि इकडं बघा, इकडं तर सगळं गवतच आहे, इकडं खुरपायचं राहिलेलं आहे. आज पाऊस रात्री थोडासा नॉर्मल पडला होता, तर त्याच्यामुळे आज खुरपीत येते चांगलं बरं का. आणि शेत पण मऊ झालंय. आई असे दाट गाजर पाहिजे होत्या, तिकडं वर पातळच आहेत वरच्या कडेने. हा हो ना, हे बरे आहेत. असं कसं गाजरा लागून गाजर पाहिजे बघा, इथं गाजरे, परत इथं, परत हे बघा, हे कसे जवळजवळ गाजर आहेत, तसे पाहिजे होते वरच्या साईडला. हे बघा इथं समोर पण चांगले दाट गाजर आहेत, तर वरच्या बाजूला तिकडं जरा पातळ झालेत गाजरं. कारण गाजरं टाकले ना तर त्यावेळेस पाऊस लय पडला ना, पण गाजरचं बी टाकल्यावर मग त्याच्यामुळे थोडा उगवून परिणाम झाला असेल. तर पण इकडं चांगले दाट आहेत गाजरे ह्या बाजूला. मी आ- गाजराच्या शेतातून येताना गवत आणलं ते बैलांना आणि ह्यांना टाकले सर्जेला, आणि खिल्लेरीला थोडं टाकले. तसंच मला गवत आणायचं होतं हिऱ्यासाठी, पण हिऱ्याला ते गवत लय मोठं होत होतं, म्हणजे जास्त गवत होतं, त्याच्यामुळं मग थोडं बैलांना टाकलं. आणि हे आपलं गव्हाचं शेत आहे. तर ह्या ज्या लाईन दिसत आहेत ना, तर असा उगवला आपला गहू. हे बघा इकडे जरा पातळ झालं आहे अर्ध्या शेतात गहू, पण तरी बरं आहे, चांगला आहे. आणि हे गावरान गुरं तर आलेत घरी. खालचे जनावर बांधायचे राहिलेत का? बरं जाऊ का बांधायला? तर हे घास टाकतो इथं. चला खालच्या गोट्यातले गुरं बांधतो. तसे तर ते त्यांच्या जागेवर गेले असतील. मी इथं नव्हतो ना, मी घासा नाही गेलो होतो. म्हटलं हिऱ्याला होईन रातच्याला टाकायला, म्हणून मी घासा नाही गेलो तोवर तर मग गावरान गुरं आले बी. आणि पप्पांनी बांधलेत पण वरच्या शेतातले म्हणजे, आणि खालच्या शेडमध्ये राहिले.
आणि इकडल्या शेडमधले खालच्या क स्टॅलिन बांधले ना म्हणजे झालं. म्हणजे कारण स्टॅलिन दुसऱ्या गुरांना फार मारते, त्याच्यापेक्षा जी बारीक वासरं त्यांना मारते. किती पोट फुगलं रे हिचं. पण स्टॅलिन ना काय दिवसांनी मला वाटतं आपण तिला घरीच अं, ठेवून घेऊ, कारण का आता ती गाभण आहे ना, तर तिला चरायला सोडायचं नको. आणि ह्यांचं काय टेन्शन नाही, हे सगळे घावणीला एका जागी येऊन थांबतात. हे सगळे मोकळेच आहेत पण तरी पण एका जागेवर थांबतात, कारण की फुल पोट भरलेलं आहे सगळ्यांचं. त्याच्यामुळं राणी, हे बघा राणीला काय प्रॉब्लेम आहे काय की ती ही दोरी ना शिंगातच गुंतून घेते सारखी अडकून. थांब राणी, हां असं राहू दे ना, नाही तर मग ती गळ्याला वर होते. आणि ती कसं तोंड करते, तिला वाटते लगेच मी हात लावणार आहे. चला ह्याच्यात जागा कोणाची हुकली? देवशेनीची. देवशेनीकडे आली. ए देवशेनी चल इकडे. ए नाही तर बाकी गंगा तिच्या जागेवर आहे, वृंदा इथे बरोबर आहे, लाली पण बरोबर आहे, फक्त राणी देवशेनी जागेवर झाली. आणि राणी तू इकडं पाहिजेस, चल इकडे सगळ्यात शेवटला. राणी सरक बाजूला, चल इकडे राणी. हा, झाले सगळे आपापल्या आपल्या जागेवर झालेत, त्यांना बांधून घेतो. माझं काय होतं ना, बोलताना ना एखादा शब्द अडखळतोच, म्हणजे असं नॉर्मली बोलताना नाही, पण फोनमध्ये बोलताना ना शब्द असा अडखळतो कधी कधी, नाही तर असं नॉर्मली नाही अडकत, पण फोनमध्ये होतं कसं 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 तरी होतं. राणी ह्याला आणलंय पाण्यावर, तर हिऱ्याला दूध प्यायला सोडले, बैलांना कुट्टी खायला टाकली दोघांना पण ड्रममध्ये. ह्यांची जरा जास्त काळजी घ्यावी लागते. आणि हिऱ्याचं पण झालं आता.